रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दिवा-सावंतवाडी गाडीच्या थांब्यासाठी पेणकरांची आग्रही मागणी. पेणमध्ये दिवा-सावंतवाडी रेल्वे गाडी थांबत नसल्यामुळे स्थानिकांचा पुढाकार. 30 एप्रिल रोजी स्थानिक घेणार मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांची भेट. रायगड जिल्ह्यातील पेण रेल्वे स्थानक परिसरात दिवा-सावंतवाडी दिवा या रेल्वे गाडीला थांबा मिळावा याकरिता पेणमधील पेण प्रवासी संघाने आता पुढाकार घेत याबाबत आवाज उठवला आहे. भाजपचे राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांच्याकडे सुद्धा या गाडीला थांबा मिळावा याकरिता लेखी निवेदन दिले आहे. येत्या 1 मे महाराष्ट्र दिनापर्यंत या गाडीला थांबा मिळावा अशी आग्रही मागणी या स्थानिकांनी रेल्वे प्रशासनाकडे केली आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
गेली 20 वर्ष पेण रेल्वे स्थानकाचा मुद्दा चर्चेत आहे. आतापर्यंत अनेक आंदोलन झाली, मध्य रेल्वेपर्यंत पण आपण गेलेलो आहोत. निवडणुकीत पण हा मोर्चा जाहीरनाम्यात होता. पण आज अशी वस्तुस्थिती आहे, पेणला जी दिवा सावंतवाडी गाडी थांबायची, गाड्या वाढवायच्या जी उलट्या कमी झाल्या आणि ही गाडी अजूनही पेणला पूर्ववत झाली नाही. त्यामुळे 26 जानेवारीला पेण प्रवासी संघामार्फत आम्ही स्थानिक आमदार, खासदार यांना भेटलो. स्थानिक खासदारांनी आम्हाला शब्द दिला की हा गाडीचा थांबा आपण पूर्ववत करायचा आहे आणि हाच मुद्दा तो येत्या 30 एप्रिलला मध्य रेल्वे महाव्यवस्थापक यांच्यासमोर मांडणार आहेत. आणि आम्ही त्यांना अशी या माध्यमातर्फे अशी विनंती करतो की हा थांबा 1 मेला पेणला पूर्ववत मिळावा. आणि आम्ही जे काय अटॅचमेंट्स दिलेली आहेत, संदर्भ दिलेले आहेत इतक्या वर्षाचे, पेण स्टेशनचा दर्जा कसा वाढला आहे, तिकीट विक्री कशी वाढली आहे, तसेच जिता आपट्यापेक्षा पेण हे वरच्या स्थानक रोह्याच्या कॅटेगरीमधलं स्थानक आहे, तसेच दिवा सावंतवाडी हॉल्ट हा मिळावा यासाठी रेल्वे मंत्रालय इकडे पाठपुरावा मध्य रेल्वेने केलेला आहे. तरी आम्ही या माध्यमातर्फे खासदार धैर्यशील दादा यांना अशी विनंती करतो की ही मागणी आपण येत्या 30 एप्रिलला संदर्भासहित देऊन ही गाडी तात्काळ 1 मेला महाराष्ट्र दिनी, कामगार दिनी थांबवावी. हे पेणकर जो दिवा सावंतवाडीचा प्रवासी वर्ग होता त्यांना न्याय मिळवून द्यावा, हीच आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा आणि जोरदार मागणी करत आहोत. धन्यवाद.
दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजरनी सर्व कोकणातील खासदारांना बैठकीसाठी बोलवलेलं आहे. ती बैठक कोकणातील रेल्वे स्थानकांवरील प्रश्नांबाबत आहे. त्या संबंधामध्ये पेणचे नागरिक म्हणून आम्ही सर्वजण इथे पेण स्थानकावरती सगळ्यात महत्त्वाचा दिवा सावंतवाडी दिवा या गाडीला पूर्ववत थांबा मिळावा याची मागणी लावून धरण्यासाठी येथे आलेलो आहोत आणि ही विनंती खासदारांना करण्यासाठी आम्ही हा सगळा उहापोह उटारेटी करत आहोत. धन्यवाद.